मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज पिंकीला म्हणतो की तुमची तारेवरची कसरत मी पाहतोय, कारण ह्या दोघींना हँडल करताना तुमची कशी तारांबळ उडते ना खूप वेळा पाहिलं आहे. त्यावेळी पिंकी म्हणते, तुम्ही आहात ना माझ्याबरोबर, काहीही टेन्शन घेऊ नका. सुद्धा घेत नाही, कारण माझे धनी माझ्याबरोबर नेहमी असणारच आहे. युवराज म्हणतो, कसं असणार आहे मी? अहो, त्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये जर काही गोंधळ झाला तर मग मी कुठे असणार आहे? अगोदरच तुम्ही सांगून ठेवलंय ना सर्व पुरुषांनी बाहेर जायचं म्हणून. तेव्हा आता पिंकी म्हणते, हो पण करेल मी मॅनेज, काळजी करू नका. दुसरीकडे सुरेखा आता संग्रामला म्हणते, माझ्याकडे एक प्लॅन आहे, त्या प्लॅनप्रमाणे सर्व काही झालं पाहिजे. माझ्या अंगावर येईल तिला मी शिंगावर घेणारच. दुसरीकडे युवराज म्हणतो, सरपंचीनबाई हे पहा, तुमच्यासमोर दोन दोन सासवा असणार आहे, काही गडबड झाली तर? पिंकी म्हणते, I will manage की त्या गोष्टीचा खूप विचार करू लागते. दुसरीकडे सुरेखा म्हणते की संग्राम, हे काम एका रात्रीत झालं पाहिजे. तेव्हा संग्राम म्हणतो, I will do it, असं म्हणून तो लगेच कामाला लागतो. सुरेखा मात्र गालातल्या गालात हसते. दुसऱ्या दिवशी आता छबी आणि सुशीला दोघीही हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी त्या दोघीही हळदी कुंकवाबद्दलच डिस्कस करू लागतात. मग आता छबी म्हणते, अगं आपण दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकवाला ज्या काही बायका येणार आहेत ना त्यांना साड्या वाटतो वाण म्हणून. आता ह्यावेळी मी सौभाग्यवती साडी सेंटरमध्ये गेले होते, पण तेथे जो ओनर आहे ना तो अजिबात कन्सेशन द्यायलाच तयार नाही. अगं आपण लॉटमध्ये घेणार आहोत ना माल, मग त्यांनी थोडं तरी डिस्काउंट द्यायला हवा ना. त्यावेळी आता सुशीला म्हणते, कसं देणार, आपल्याकडे पाहून कोण देणार आहे मला सांग बरं, आपण दुसरी काहीतरी आयडिया करूयात. त्यावेळी आता सुरेखा हे सर्व बोलणं ऐकते आणि म्हणते, वा रे वा, दरवर्षीप्रमाणे मुलीला आणि बायकोलाही पैसे खर्च करण्याची सवय लागली असं म्हणावं, कारण की आता एक एक रुपयाची किंमत तुम्हाला समजेलच. तेवढ्यातच चित्रा आता सुरेखासाठी कॉफी घेऊन तेथे येते. इकडे सुशीला म्हणते की अगं छबे, माझ्याकडे पैसे कमी आहेत, साहेब इथे असते तर त्यांनी दिले असते, तुझ्याकडे आहेत ना गं पैसे? छबी म्हणते, हो आहे, तू नको काळजी करू. तेवढ्यातच आता पिंकी तेथे येते. छबीला म्हणते, त्याची गरज नाही, तुम्ही पैसे नका देऊ, मी देते पैसे, असं म्हणून ती सुशीलाकडे पैसे द्यायला लागते. त्यावेळी सुशीला म्हणते, काही गरज नाही तुझ्या पैशांची मला. पिंकी म्हणते, तसं नाही, आम्ही दर महिन्याला पगार तुमच्याकडेच देणार आहोत आणि हे पैसे माझे नाही आहेत, हे पैसे धनींचे आहेत, त्यांनीच तुम्हाला द्यायला सांगितले. त्यावेळी सुशीला आता म्हणते, माझ्या लेकाने दिले म्हणून ठीक आहे, असं म्हणून ती ते पैसे घेते. त्यावेळी छबी म्हणते की आई, आपण आता तालुक्याच्या बाजाराला जाऊयात, आत्ताच जाऊयात. पिंकी म्हणते, हो, दोघीही बाहेरचं पहा आणि घरात जे काही करायचंय ते मी करते. तेव्हा ठीक आहे असं आता छबी म्हणते. तर छबी आणि सुशीला या दोघीही बाहेर जायला निघतात. आता सर्वजण तेथून गेल्यानंतर सुरेखाला म्हणते, काय हो धाकल्या सासूबाई, तुम्ही आत्ता पाहिलं ना काय घडलं? कारण पिंकी घरातील करतीबाई कुणाला म्हटली? मोठ्या सासूबाईंना. मग तुम्ही कोण आहात? अहो त्यांना पैसे पण दिले आता या पिंकीने. हा पिंकी तुमच्या बाजूने काही बोलते का? मला तर असं वाटतंय माझ्यासारख्या तुम्हीसुद्धा हिशोबामध्ये कच्च्याच आहात. त्यावेळी सुरेखा रागातच चित्राला म्हणते, अशी सणकणी थोबाडीत ठेवून देईल ना तर थोबाडच सुजवून टाकेल. बघावा तेव्हा आपला तोंडाचा पट्टा सुरूच. त्यावेळी चित्रा जरा घाबरते. आता चित्रा म्हणते, राहू द्यात, राहिलं, मी नाही काही बोलत, असं म्हणून ती आता गप्प बसते. दुसरीकडे पिंकी आणि युवराज दोघेही रूममध्ये असतात. युवराज आता कामानिमित्त बाहेर निघालेला असतो. त्यावेळी पिंकी म्हणते, अहो धनी प्लीज तुम्ही घरीच थांबा ना, जायची गरज आहे का? युवराज म्हणतो, नाशिकमध्ये जो इंटरव्ह्यू दिला होता तेथे तर आपलं काही काम झालं नाही, म्हटल्यावर मला कुठेतरी दुसरीकडे काम शोधायलाच हवं ना. पिंकी म्हणते, पण धनी प्लीज. त्यावेळी आता युवराज काहीही ऐकायला तयार नसतो. तर पिंकी आता मनातल्या मनात विचार करू लागते की मला धनींचं ऐकावंच लागेल, कारण आता घरात जे काही घडतंय त्यामुळे माझ्या धनींना, सत्या भाऊजींना, त्याचबरोबर डॉल्बी भाऊजींना खूप त्रास होत असेल. मी तर फक्त सासूबाईंचाच विचार करते, असं करून मला चालणार नाही आहे. तेव्हा ती युवराजला म्हणते, तुम्हाला जे काही करायचं असेल ना ते तुम्ही करू शकताय. शांत राहून खूप विचार करत असते. त्यावेळी युवराज पिंकीकडे येत विचारतो, काय झालं, तुम्ही एवढ्या शांत का आहात? त्यावेळी पिंकी म्हणते, काही नाही. ती आता सांगू लागते की तुम्ही मगाशी मला जे पैसे दिले होते ना ते मी सासूबाईंकडे दिले आहेत, कारण हळदी कुंकवाचं सामानसुद्धा आणायचं आहे. युवराज आता तिच्यावर खूप जोरात ओरडू लागतो आणि म्हणतो, काय गरज होती देण्याची, असं म्हणून तो आता गालातल्या गालात हसतो. पिंकी आता खूप घाबरलेली असते. त्यावेळी युवराज म्हणतो, यासाठी तुम्हाला जादूची झप्पी द्यायलाच हवी. आता पिंकी खुश होते आणि युवराजला म्हणते, या मग, असं म्हणून ती हात पुढे करते. दोघेही एकमेकांना मिठी मारणार असतात. तेवढ्यातच सुशीला तेथे एक घाटवाडीची मुली इकडे ये असं म्हणते. युवराज आता हसतच चलो बुलावा आया आहे असं पिंकीला म्हणतो. आता दोघेही हॉलमध्ये जातात. आता पिंकी आणि युवराज हे दोघेही हॉलमध्ये येतात खरं, परंतु पिंकी विचारते, काय झालं सासूबाई? तेव्हा सासूबाई सासूबाई असं कालपासून तू का गोड बोलत होती ना, मला आत्ता समजलंय. अगं तरी म्हटलं एवढा प्रेमाचा उन्माळा आलाच कसा माझ्याबद्दल तुझ्या मनात एवढा. त्यावेळी पिंकी विचारते, हो काय झालं? ती म्हणते, असं अगं हरभऱ्याच्या झाडावर तुला मला चढवायचं होतं आणि दांडीशी आपटायचं होतं का? आता पिंकीला देखील प्रश्न पडलेला असतो की नक्की सुशीलाला झालं तरी काय? तर सुरेखा मात्र या गोष्टीमुळे हसत असते. तेव्हा पिंकी विचारू लागते की काय झालंय सासूबाई? तेव्हा अख्ख्या गावात माझी नाचक्की करायची होती तर हा घाट घातलाच कशाला? अगं काल साडी देण्याचं नाटक केलं खरं, आत्ता पैसे देण्याचंही तू नाटक केलंस. आता सुशीला ही पिंकीला म्हणते, तू म्हणूनच असली पोस्टर गावामध्ये छापली, बरोबर आहेस ना? त्यावेळी पिंकी ते पोस्टर वाचू लागते की सरकारवाड्यात होणार आहे सौ सुरेखा गजराज धोंडे पाटील आयोजित हळदी कुंकवाचा खूप मोठा असा समारंभ आणि प्रमुख पाहुणी आयोजित सरपंच पिंकी धोंडे पाटील. पिंकीला हे वाचून खूप मोठा धक्का बसतो. पिंकी सुशीलाला समजवण्याचा प्रयत्न करते की मी हे असं काहीही केलेलं नाही आहे, परंतु सुशीला तिच्यावर अजिबात विश्वास ठेवत नसते. चित्रा आणि सुरेखा मात्र गालातल्या गालात हसतात. तर या गोष्टीमुळे युवराजलाही खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता तू माझा छळ का मांडला आहेस, रोज असे खेळ खेळून तू मला रोज रोज का मारतीयस, असं सुशीला तिला विचारू लागते. आता सुशीला डायनिंग टेबलवर असणारा खूप मोठा चाकू घेते आणि म्हणते, तुला जर मला मारायचंच आहे ना तर मग मारून टाक ना, असं म्हणून ती आता स्वतःला चाकू भोसकून घेणार असते किंवा स्वतःची नस कापून घेणार असते. आता युवराज मध्ये पडतो आणि सुशीलाला अडवत असतो. आता कसाबसा युवराज तिच्या हातातून तो सुरा घेतो आणि म्हणतो की आईसाहेब, तुमचं डोकं फिरलंय का, तुम्ही हे काय करताय? पिंकी म्हणते, मला खरंच माहीत नाही अहो बाई, हे नक्की कुणी केलंय ते. त्यावेळी सुशीला म्हणते, खरंच तुला माहीत नाही की एका रात्रीमध्ये कोण हे छापू शकतात? आता पुढे ती स्वतःची बाजू मांडू लागते की सासूबाई, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की गावात हे असले बॅनर मी कधीही लावू शकत नाही, मी सर्व बायकांना ग्रामपंचायतीमध्ये बोलवून निमंत्रण देणार आहे. पुढे आता पिंकी खूप गोष्टी समजावून सांगते, पण सुशीला ऐकतच नाही. पिंकी आता युवराजची शपथ घेते. युवराज म्हणतो, आई साहेब अहो समजून घ्या, त्या म्हणतायत ना नाही म्हणून, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा जरा. तेव्हा तू तर बायकोचा चमचाच झाला आहेस, तू तर तिच्या ताटाखालचं मांजरच आहेस, तू तिच्याच बाजूने बोलणार कारण तिच्या प्रेमाची पट्टी तुझ्या डोळ्यावर आहे ना म्हणून. त्यावेळी युवराज म्हणतो, असं काही नाही आहे. छबी देखील समजावून सांगत असते आणि पिंकी देखील, पण सुशीलाला आता काही ऐकून घ्यायचंच नसतं. ती म्हणते, तू तर माझी नाचक्की करण्यासाठीच हे सर्व काही प्लॅन केला आहे. आता हा सर्व तमाशा पाहून खा मात्र गालातल्या गालात हसत असते. पिंकी समजावण्याचा प्रयत्न करते की हे आपल्या विरोधकांनी केलंय. त्यावेळी सुशीला आता रागातच छबीला म्हणते, पाहिलं ना, तू म्हणाली म्हणून मी या गोष्टीमध्ये पडले. अगं मी जितक्या वेळा या घाटवाडीच्या मुलीवर विश्वास टाकला ना तेवढ्या वेळा तिने माझा विश्वासघातच केला आहे. म्हणून सुशीला आता खूपच चिडते आणि पिंकीला शाप देते की तुझा नवरा जवळ असूनही तुला त्याचं प्रेम कधीही मिळणार नाही. आता युवराजच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो पिंकीला म्हणतो, मी म्हटलं होतो ना तुम्हाला की त्यांच्या बाजूने तुम्ही जाऊ नका म्हणून, विश्वास ठेवू नका म्हणून, पाहिलं ना आईसाहेब कशा उलटल्या. आता युवराजच्या तळपायाची आग मस्त असतो. आता पिंकीवर खूपच चिडतो. त्यावेळी पिंकी म्हणते, धनी तुम्ही शांत राहा, अहो हा डाव कुणाचा आहे माहीत आहे ना तुम्हाला. आता पिंकी ही युवराजचा हात पकडते, त्याला रूममध्ये घेऊन जाते. तेव्हा सुशीला आता सुरेखाजवळ जात तिला म्हणते की तुला आता समजलं असेल की आमच्यामध्ये फूट पडली आहे, तुझ्या आत्म्याला शांती मिळाली असेल, तुझा हा डाव मी कधीही सक्सेस होऊ देणार नाही. त्यावेळी छबी म्हणते, आता समजलं नाही तुला, त्या पिंकीला बोलून तुला काय भेटलं गं, तू तुझ्या पोटच्या मुलाला गमावून बसशील अशाने, आणि या लोकांना ना तेच पाहिजे. तुला समजलं असेल ह्या बाईचाच हा डाव आहे. सुशीला म्हणते, तिने माझा घरचा मान हिरावून घेतला आहे, परंतु समाजातील अजिबात नाही मी हिरावून घेऊन देणार तिला.
कारण या बाईचा डाव माझ्या लक्षात आला असं म्हणून त्या दोघीही आता तेथून जातात. मनातल्या मनात आता सुरेखा विचार करू लागते, पिंकी आता झाली तुझी उलटी गिनती सुरू, कारण ही सुरेखा किती कावेबाज बाई आहे ना, ढोलासारखी दोन्हीही बाजूंनी बडवली, एका बाजूने सुशीला देवी बडवणार, दुसऱ्या बाजूने आता मी बडवणार असं म्हणून आता ती गालातल्या गालात हसते. इकडे युवराज हा खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, मीच नालायक ठरलोय, माझ्या बायकोला अजूनही तिचा मान मिळालेला नाही, ती सर्वांसाठी झटत असते परंतु तिला सर्वजण नावच ठेवत असतात, मीच नालायक आहे. पिंकी आता त्याला समजावू लागते, धनी प्लीज शांत व्हा हो. युवराज म्हणतो, मीच तुम्हाला डोक्यावर अजून छप्पर देऊ शकलो नाही ना, याचंच माझं मला वाईट वाटतं आणि आमच्यामुळे तुम्हाला हे सर्व काही भोगावं लागते असं म्हणून तो तो स्वतःलाच आता त्रास करून घेत असतो. त्यावेळी पिंकी म्हणते, तुमचं कर्तृत्व मी पाहिलं आहे, जेव्हा माझ्या पप्पांनी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं तेव्हा जीवाचं रान करून तुम्ही माझ्यासाठी पैसे कमवले होते. अहो ठरवलं तर तुम्ही आभाळाला सुद्धा गवसणी घालू शकता. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये युवराज, डॉल्बी, सत्याला आणि छबीला घेऊन पिंकी आता सुरेखा विरोधात एक प्लॅन करते. त्यानंतर हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होणार असतो. तर सुरेखा म्हणेल त्याचप्रमाणे आता अजिबात कुणीही करायचं नाही असं पिंकी ठरवते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.